कंत्राटी नोकरीऐवजी कायमस्वरूपी नोकरी द्या व इतर मागण्यांसाठी राष्ट्रीय आरोग्य मिशनच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांचे आंदोलन आठवड्याभरानंतरही सुरूच आहे. मंगळवारी पवित्र हरतालिकेच्या दिवशी महिला कर्मचाऱ्यांनी चक्क आंदोलनस्थळीच पूजन व आरती केली. आयटकशी संबंधित आरोग्य खाते, कंत्राटी नर्सेस युनियन आणि राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी कर्मचारी एकत्रीकरण समितीच्या नेतृत्वात कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे. जिल्हा परिषदच्या प्रवेशद्वारासमोर गेल्या 8 दिवसांपासून मोठ्या निर्धाराने कर्मचारी धरणे आंदोलन करत आहे. सोमवारी सकाळी या आंदोलनकर्त्यांनी जिल्हा परिषद कार्यालय ते विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत मोर्चाही काढला. मोर्चाचे नेतृत्व अशोक कोठारी, डॉक्टर अंकुश मानकर, प्रीती पवार, मोनाली खांडेकर यांनी केले होते. प्रश्न धोरणात्मक असल्याने त्याचा निर्णय मंत्रालय पातळीवरच होऊ शकतो, जिल्हा पातळीवर हा प्रश्न सोडवता येणार नाही, अशा भूमिकेमध्ये प्रशासन आहे. तर दुसरीकडे आंदोलनकर्ते आपल्या मागण्यांवर ठाम आहे. जिल्हाभरातील कंत्राटी आरोग्य कर्मचारी आंदोलनात सहभागी झाल्याने आरोग्य व्यवस्था विस्कळीत होत आहे. आंदोलनात महिला कर्मचाऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग आहे. हरतालिका हा सण अत्यंत पवित्र समजला जातो. आंदोलन सुरू असल्याने महिलांनी आंदोलनस्थळीच पूजेचे साहित्य तसेच इतर सामग्री एकत्रित करीत हरतालिकेचे पूजन केले. तसेच सामूहिक आरतीही म्हटली. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारावर बघणाऱ्यांची एकच गर्दी झाली होती. प्रशासनाला जाग यावी व आमच्या मागण्या मान्य व्हाव्या अशी एकमुख आर्जव या महिला आंदोलनकर्त्यांनी केली आहे.